नमस्कार, मी प्राध्यापिका सौ Jyoti उर्फ Manisha Sanjay Patil, काकासाहेब चव्हाण कॉलेज, तळमावले, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथून आपल्यासाठी सादर करत आहे. आदरणीय प्राचार्य अभयकुमार साळुंखे साहेबांना डिलीटने सन्मानित करावे. सर्व गुरुदेव कार्यकर्ते. जयोस्तुते जयोस्तुते असा महामंत्र जपावा असे गुरुदेव कार्यकर्ता म्हणून मला वाटू लागलं. त्याला कारणही तसंच घडलं. आमच्या ध्येयनिष्ठ श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या सन्माननीय कार्याध्यक्ष साहेबांचा झालेला उचित सत्कार. शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी स्थापन केलेल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या या अफाट कार्याची धुरा कुशलतेने सांभाळणाऱ्या समर्थ कार्याध्यक्ष साहेबांचा योग्य सन्मान आहे, हे त्या सन्मानाचे भाग्यच होय. आदरणीय कार्याध्यक्ष प्राचार्य श्री अभयकुमारजी साळुंखे हे आपले जीवन आम्हा गुरुदेव कार्यकर्त्यांच्या मुखात सुखाचा घास पडावा म्हणून वेचत आहेत. एखाद्याकडून चुकून काही आगळीक घडलीच तर साहेब त्यांना कडक शब्दात समज देऊन दुर्गम भागात बदली करून ती सुधारण्याची संधी देतात. आपल्या स्नेहकुटीमध्ये अत्यंत साधेपणाने जीवन व्यतीत करणारे आमचे साहेब म्हणजे शिक्षणयोगीच आहेत. जेव्हा महाविद्यालयीन प्राध्यापकांचा शहाण्णव दिवसांचा दीर्घकालीन संप झाला तेव्हा प्राध्यापकांच्या पाठीशी हिमालयासारखे उभे राहणारे, परंतु विद्यार्थ्यांचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होणार नाही याची तितक्याच तन्मयतेने काळजी घेणारे साहेब आम्हा सर्वांचे पितामहच आहेत. आपल्या कार्याध्यक्ष साहेबांना आज पावेतो विविध गौरव पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आपल्याच श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमार्फत प्रथमतः त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन दोन हजार चार पाचमध्ये कोल्हापूर महानगरपालिका पुरस्कृत कोल्हापूर भूषणने त्यांना सन्मानित करण्यात आले. सन दोन हजार सहामध्ये षष्ट्यब्दीपूर्तीनिमित्त मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सन दोन हजार दोनमध्ये भोर नगरपालिका मानपत्र प्रदान करण्यात आले. सन दोन हजार दहामध्ये ग्रामीण महाराष्ट्र पत्रकार संघ मुंबईमार्फत समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. सन दोन हजार तेरामध्ये शिक्षण मंडळ कराडमार्फत डॉक्टर रा गो प्रभुणे शिक्षण संस्था भूषण तथा विद्यारत्न पुरस्कार दिला गेला. तर जीवन यशवंत गौरव पुरस्कार सन दोन हजार चौदामध्ये विजयी दिवस समारोह समिती कराडतर्फे देण्यात आला. महाराष्ट्र शासनातर्फे सामाजिक व न्याय विभागाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज उत्थान पुरस्कार सन दोन हजार सतरामध्ये देण्यात आला. तसेच दोन हजार अठरामध्ये तुळजापूर नगर परिषदेतर्फे गौरवपत्र बहाल करण्यात आले. त्याचबरोबर अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे साहित्य संपदातर्फे आयोजित दुसरे राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्र समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. अखिल भारतीय शिक्षक महासंघ दिल्ली यांचा सर्वोत्कृष्ट शिक्षण पुरस्कार जगद्विख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या शुभ हस्ते गोवा येथे दोन हजार एकोणीसमध्ये देण्यात आला. इतकेच नव्हे तर महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळातर्फे सामाजिक कृतज्ञता पुरस्कार हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर आणि महंत प्रमोद महाराज जगताप यांच्या हस्ते देण्यात आला. अशा नानाविध पुरस्कारांनी सन्मानित असणाऱ्या आपल्या कार्याध्यक्ष साहेबांना त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील मोलाच्या कामगिरीबद्दल स्वर्गीय शंकरराव भांबुरे जीवन गौरव पुरस्कार नुकताच देण्यात आला. आणखी एक मानाचा तुरा त्यांच्या शिरपेचात खोवला गेला, त्याबद्दल त्यांचे त्रिवार अभिनंदन. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये अतिशय धीरोदात्त, करारी बाणा, भेदक नजर, कडक शिस्त, स्नेहार्द्र दृष्टी, मित्रमंडळीत प्रिय असणाऱ्या आणि सर्वात मुख्य म्हणजे विद्यार्थी हितासाठी तत्पर असणाऱ्या आदरणीय प्राचार्य श्री अभयकुमारजी साळुंखे साहेबांना आपल्या शिवाजी विद्यापीठाने डिलीट पदवी देऊन सन्मानित करावे ही आम्हा हितचिंतकांची सदिच्छा. आगामी नूतन वर्षात हा गौरव आमच्या आदरणीय कार्याध्यक्ष साहेबांना प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच माननीय कार्याध्यक्ष साहेबांच्या एकोणऐंशीव्या वाढदिवसानिमित्त अंतःकरणापासून हार्दिक अभिष्टचिंतन. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मला असे म्हणावेसे वाटते, प्रयत्न करणाऱ्यांना काहीही अशक्य नसते. प्रयत्न करणाऱ्यांना काहीही अशक्य नसते. भक्कम पावले टाकणाऱ्यांना यशाचे शिखर दूर नसते. भक्कम पावले टाकणाऱ्यांना यशाचे शिखर दूर नसते. धन्यवाद.